नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahmasatya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय थोडासा वेगळा आहे. म्हणजे आपण जे बोलत होतो त्या ह्याच्यावर आपण ब्राह्मण द्वेषावर किंवा ह्याच्यावर आपण बोलूच पुढे, पण आज एक विषय म्हणजे असा आहे की पुण्यातली एक संस्था आहे, दोन हजार सात आठ साली माझ्या मते स्थापन झालेली आहे, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ ए बी बी एम, आणि त्याचे संस्थापक अध्यक्ष गोविंदराव कुलकर्णी म्हणून मूळचे कर्नाटकातले आहेत, बिजापूरचे, आणि पण पुण्यामध्ये आज गेले अनेक वर्ष आहेत आणि स्थायिक झालेले आहेत. आणि ब्राह्मणांसाठी म्हणून त्यांनी हा ए बी बी एमचा तो ए बी बी एम त्यांनी सुरू केला. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ त्यांनी रजिस्टर फर्म आहे त्यांची चॅरिटी कमिशनरकडे, आणि त्या अंतर्गत त्यांनी ते सुरू केलेलं आहे. संपूर्ण भारतभर त्यांचं नेटवर्क आहे, महाराष्ट्रात पण त्यांचं नेटवर्क आहे. मी पण काही काळ त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, पण काही गोष्टी आमच्या पटल्या नाहीत, त्यामुळे आम्ही वेगळे झालो. आणि वेगळे झाल्यावर काही त्यांच्या गोष्टी पटल्या नाहीत तेव्हा मी त्यांच्यावर टीका पण भरपूर केलेली आहे. असं नाही की त्यांच्यावर मी टीका केलेली नाही आहे, पण ते आता तो ठीक आहे, तो टीकेचा विषय आहे किंवा जे, पण जशी त्यांच्यावर टीका केली तशी त्यांच्यावर चांगलंसुद्धा त्यांनी जे काही केलं आहे त्याच्याबद्दल त्यांना शाबासकी आणि शुभेच्छा. शाबासकी देण्यासाठी एवढा मी मोठा नाही, कारण ते माझ्यापेक्षा वयाने बऱ्यापैकी मोठे आहेत, त्यामुळे मी त्यांना शाबासकी देणं एवढा मोठा नाही, वयाने तरी मोठा नाही, तर त्यामुळे मी शाबासकी नाही, पण त्यांना खरोखर शुभेच्छा आणि त्यांचं कौतुक आणखीन अभिनंदन त्यांचं. ह्या अखिल भारतीय महासंघाच्या ह्या डॉक्टर गोविंदराव कुलकर्णी यांनी, आणि डॉक्टरसुद्धा पी एच डी नाही आहेत, यांना ही डिलीट पदवी दिलेली आहे. माझ्या मते धारवाडला कुठल्या तरी संस इन्स्टिट्यूटनी का संस्थेनी त्यांना ही डिलीट पदवी दिलेली आहे. तर माझं हे की त्यांनी ह्या गोविंदराव कुलकर्णी यांनी दिल्लीमध्ये एक ब्राह्मण भवन बांधलेलं आहे आणि ते ब्राह्मण भवन तिथे तीनशे लोकांची काय म्हणतात त्याला ऑडिटोरियमची सोय, मा मुलांना शिक्षणाच्या मार्गदर्शनाची सोय, यू पी एस सी वगैरे या सगळ्या ह्याची सोय आहे त्यांची, तिथे मार्गदर्शन करण्याची सोय आहे, तिथे ब्राह्मणांना राहायची सोय आहे, अल्पदरात राहायची सोय आहे, आणखीन इतर बऱ्याच गोष्टी त्यांनी तिथे त्या ह्याच्यातनं केलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्राह्मण जे शिकायला दिल्लीला जातात किंवा जे कामासाठी दिल्लीला जातात आणि ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही चांगली, अशा लोकांना तिथे राहायची त्यांनी सोय केलेली आहे. म्हणजे मी गेलेलो नाही आहे, मी बघितलेलं नाही आहे, पण मला जी काही माझ्याकडे फोटो पाठवले, कारण त्यांचे काही कार्य त्यांचे कार्यकर्ते किंवा त्यांचे काही पदाधिकारी माझे मित्र आहेत चांगले, तर त्यांनी मला हे सगळं पाठवलं होतं आणि त्या पाठवल्यावर मला ते जे काही कळलेलं आहे, त्यामुळे दिल्लीमध्ये एखाद्या, आणि तसा तो माणूस म्हटलं तर असा एकदम सामान्य माणूस आहे, काय दिल्लीमध्ये जाऊन एवढ्या सगळ्या भारतामध्ये सगळीकडनं फिरून सगळ्या ब्राह्मणांना गोळा करून पैसे गोळा करून तिथे ते भारत भवन सॉरी ब्राह्मण भवन बांधणं हे सोपं नाही आहे, हे अजिबात सोपं नाही आहे. म्हणजे त्याच्यासाठी त्यांचे जे काही कष्ट किंवा त्यांनी कष्ट आणि त्यांनी जे त्यांचं जीवन या गोष्टीसाठी वाहून घेतलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांचं काय म्हणतात त्याला त्यांचं अभिनंदनच. म्हणजे मागे त्यांनी एकदा शरद पवारांबरोबर मीटिंग केली होती वगैरे, त्याच्याबद्दल मी प्रचंड टीका केली होती त्यांच्यावर, आणि ती टीका केल्या ती टीका केली होती तो टीकेचा भाग झाला. पण आज त्यांनी हे जे ब्राह्मण भवन बांधलेलं आहे, काय हे ब्राह्मण भवन बांधलेलं आहे त्यांच्या मागे त्यांचं जे कष्ट आणि ध्येय आहे याच्यात त्यांना खरंच सलाम आहे त्यांना. आज मी जे म्हण परवा आत्ता मध्यंतरी जो हे केला काय म्हणतात त्याला व्हिडिओ केला होता की ब्राह्मण स्वयंभू आहेत, तर हा एक तर ब्राह्मण स्वयंभू असण्याचा हा एक मोठा हे एक मोठं उदाहरण आहे की गोविंदराव कुलकर्णी कोणालाही विचारलं नाही, काही नाही, आपलं त्यांनी त्यांचं ठरवलं, त्यांच्या त्यांना जो काही पाठिंबा होता तो पाठिंबा घेऊन त्यांनी ते भारत सॉरी ब्राह्मण भवन त्यांनी उभं केलं ब्राह्मणांसाठी म्हणून. आज जे ब्राह्मणांना शिव्या देतात ना, जे ब्राह्मणांचा तिरस्कार करतात ना, त्यांनी हे शिकावं की गोविंदराव कुलकर्णींनी काय केलं आहे. आज जे काय म्हणतात त्याला टिळकांना काही लोक काय म्हणतात त्या शिवाजी मेमोरियलचे पैसे खाल्ले म्हणून टिळकांवर काही लोक टीका करतात किंवा हे करतात. काय आज एवढे मराठा राजे झालेले आहेत आहेत म्हणजे आजही आहेत आणि चांगले पैसेवाले आहेत, स्वतःच्या जागा आहेत, पण कोणी मराठा भवन आजपर्यंत कुठे काय म्हणतात त्याला मराठा समाजासाठी किंवा ओबीसी लोकांसाठी माळी भवन किंवा आणखीन असलं कुठलं भवन किंवा आंबेडकर भवन महारा मराठी दलितांसाठी कुठे दिल्लीमध्ये बांधलेलं कुठे दिसत नाही. हे गोविंदरावांच्या पुढाकाराने गोविंदरावांनी बांधलेलं ब्राह्मण भवन आहे आणि ह्याच्याबद्दल गोविंदरावांचे कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांचं गोविंदरावांचं परत अभिनंदन. प्रत्येकाने त्याचा लाभ घ्यावा आणि गोविंदरावांना अशा काही कुठल्या गोष्टीमध्ये मदत करता येत असेल तर अवश्य करावी गोविंदरावांना मदत. काय माझं त्यांचं काही गोष्टीमध्ये आमचं मत आमचे मतभेद आहेत, पण हे जे गोविंदरावांचं कार्य आहे या गोविंदरावांच्या कार्याला माझा फुल म्हणजे सपोर्टचा त्यांना माझे माझ्या सपोर्टची त्यांना गरज पण नाही, पण माझा माझ्या त्यांना सदिच्छा, माझ्या त्यांना शुभेच्छा आणि परत एकदा गोविंदरावांचं अभिनंदन करून मी हा व्हिडिओ आज इथेच थांबवतो. धन्यवाद.